नमस्कार मित्रांनो, मी सपना निकम, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे कायद्याची बाराखडीवर. आज आपण बोलणार आहोत एका अशा विषयावर जो फक्त कायदा नाही तर माणसांच्या आयुष्याशी, भावनांशी आणि समाजाच्या विश्वासाशी जोडलेला आहे. खोट्या BNS 85 म्हणजेच पूर्वीचा 498A या केसबद्दल. हा कायदा जन्मला स्त्रियांच्या संरक्षणासाठी, पण आज तो हजारो निष्पाप पुरुष आणि त्यांच्या कुटुंबाचं आयुष्य उद्ध्वस्त करतोय. एक क्षण डोळ्यासमोर आणा, एक सामान्य माणूस ज्याच्या दारात अचानकच पोलीस आले. का? कारण त्याच्यावर खोटा आरोप आहे. हुंडा मागितला, छळ केला, त्याचे आई वडील, भाऊ बहीण सगळ्यांना अटक होते, नोकरी जाते, समाजात बदनामी होते आणि काहींनी तर जगणंच सोडलं. हे फक्त कथा नाहीत तर मित्रांनो, हे आहे भारतातल्या लाखो कुटुंबाचं वास्तव्य. आज मी तुम्हाला सांगणार आहे या कायद्याचं सत्य, त्याचा दुरुपयोग आणि तुम्ही यातून कसं बाहेर पडू शकता ते. 1 जुलै 2024 पासून लागू झालेल्या भारतीय न्याय संहिता म्हणजेच BNS आणि नागरिक सुरक्षा संहिता BNSS नुसार हा व्हिडिओ 2025च्या नवीनतम कायदेशीर दिशानिर्देशांवर आधारित आहे. पण यापेक्षा जास्त हा आहे समाजाला जागृत करण्याचा आणि बदल घडवण्याचा प्रयत्न. मी तुम्हाला वचन देते, हा व्हिडिओ तुम्हाला फक्त माहिती नाही तर लढण्याची ताकद देईल. पूर्ण बघा आणि शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा. चला आधी समजून घेऊया BNS कलम 85 काय आहे. 2024 मध्ये भारतीय दंड संहिता IPC बदलून भारतीय न्याय संहिता BNS आला. यात पूर्वीचा 498 आता कलम 85 आहे. यात सांगितलं आहे, जर पती किंवा त्याचे नातेवाईक विवाहित स्त्रीवर क्रूरता करत असतील तर त्यांना 3 वर्षापर्यंत तुरुंगवास आणि दंड होऊ शकतो. त्यानंतर कलम 86 क्रूरतेची व्याख्या करते. शारीरिक किंवा मानसिक छळ, आत्महत्येसाठी प्रवृत्त करणे किंवा हुंड्यासाठी त्रास देणे. हा कायदा 1983 मध्ये आला, जेव्हा हुंडा आणि घरगुती हिंसाचाराच्या घटना वाढत होत्या. उद्देश होता स्त्रियांना संरक्षण देणे. पण आता NCRB 2024च्या आकडेवारीनुसार दरवर्षी 1 लाखाहून अधिक BNS 85 cases दाखल होतात आणि त्यातल्या 75 ते 80% केसेस कोर्टात फोल ठरतात. याचा अर्थ काय? या केसेस खोट्या किंवा बिनपुराव्याच्या असतात. सुप्रीम कोर्ट आणि हाय कोर्ट्स यावर बोललेत. 2014च्या Arnesh Kumar versus state of Bihar जजमेंटमध्ये supreme कोर्टाने सांगितले, अटक फक्त आवश्यक असल्यावरच करा. 2025मध्ये शिवांगी बन्सल वर्सेस साईब बन्सल केसमध्ये कोर्टाने पुन्हा म्हटलं, कायद्याचा दुरुपयोग हा मानवी हक्कांचा भंग आहे. दिल्ली हायकोर्टाने तर एका खोट्या केसमध्ये तक्रारदाराला 2 लाखाचा दंड ठोठावला. पण तरीही हा कायदा सूड घेण्याचं हत्यार बनलंय. का? कारण हा कॉग्निझेबल आहे, पोलीस लगेच अटक करू शकतात आणि नॉन बेलेबल आहे, जामीन मिळवणं कठीण. यामुळे निष्पाप लोकांचं आयुष्य उद्ध्वस्त होतं. उदाहरण, 2025मध्ये मुंबईत एका IT इंजिनियरवर खोटी केस दाखल झाली. त्याने व्हॉट्सअप चॅट्स आणि बँक स्टेटमेंट सादर केले आणि कोर्टाने केस फोल ठरवली. पण त्याचं करिअर आणि मानसिक स्वास्थ्य गमावलं गेलं. मित्रांनो, खोट्या BNS 85 cases फक्त कायदेशीर लढाई नाही, तर भावनिक आणि सामाजिक युद्ध आहेत. एका खोट्या तक्रारीमुळे काय होतं? एक माणूस जो आपल्या कुटुंबासाठी रात्रंदिवस मेहनत करतो, त्याला आणि त्याच्या आईवडिलांना तुरुंगात टाकलं जातं. नोकरी जाते, कारण पोलीस रेकॉर्डमुळे. समाजात बदनामी. लोक म्हणतात हा हुंडाबाज आहे. भाऊ बहिणींचं लग्न थांबतं आणि काहींनी तर आत्महत्येचा मार्ग निवडला. सेव्ह इंडियन फॅमिली फाउंडेशनच्या 2024च्या अहवालानुसार दरवर्षी हजारो पुरुष या केसेसमुळे आत्महत्या करतात. विचार करा, एका खोट्या आरोपामुळे किती आयुष्य उद्ध्वस्त होतात. मी एक खरी कहाणी सांगते. पुण्यातला एक सॉफ्टवेअर इंजिनियर, त्याच्या पत्नीने 2024मध्ये BNS 85 अंतर्गत तक्रार केली. हुंडा आणि छळाचा आरोप. पण सत्य? ती स्वतः पैसे मागत होती. त्याने कोर्टात पुरावे दिले, फोन रेकॉर्ड्स, मेसेजेस यावरून केस फोल ठरली. पण त्याची आई तणावामुळे हॉस्पिटलमध्ये दाखल झाली. दुसरं उदाहरण बघा. दिल्लीतल्या एका डॉक्टर, खोट्या केसमुळे त्याचं हॉस्पिटलमधलं काम गेलं. त्याने लढा दिला आणि 2025मध्ये कोर्टाने तक्रारदारावर दंड ठोठावला. पण त्या 3 वर्षाचा त्रास कोण परत देणार? आणि सर्वात मोठी हानी, खऱ्या पीडित स्त्रियांना न्याय मिळणं कठीण होतं, कारण खोट्या केसेस कोर्टाचा वेळ आणि विश्वास दोन्ही वाया घालवतात. समाजाला प्रश्न आहे माझा, हे असंच चालणार का? आता मुख्य प्रश्न बघा, जर तुमच्यावर खोटी BNS 85 केस दाखल झाली तर काय कराल? घाबरू नका. BNSS नागरिक सुरक्षा संहितामध्ये याचा उपाय आहे. मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगते. पहिली स्टेप, FIRची प्रत घ्या आणि शांत राहा. पोलीस स्टेशनला जाऊन FIRची प्रमाणित कॉपी घ्या. त्यातून आरोप समजून घ्या. जर पोलीस नाकारत असतील तर RTI अंतर्गत मागवा. टीप, FIR मधील प्रत्येक आरोप वाचा. हुंडा, छळ किंवा आत्महत्येचा प्रयत्न आणि त्याच्या विरुद्ध पुरावे तयार करा. आता दुसरे, अँटिसिपेटरी बेलसाठी अर्ज करा. BNSS कलम 482 अंतर्गत हायकोर्ट किंवा सेशन कोर्टात अँटिसिपेटरी बेलसाठी जा. अनुभवी क्रिमिनल वकील घ्या. अर्नेश कुमार जजमेंट 2014चा उल्लेख करा. अटक फक्त आवश्यक असल्यावरच असते. उदाहरण, 2025मध्ये बेंगळुरूत एका बिझनेसमॅनने बेल मिळवला आणि 6 महिन्यात केस डिसमिस झाली.
टीप: बेलसाठी पुरावे द्या, जसे की बँक स्टेटमेंट्स, हुंडा नसल्याचे मेसेजेस, कॉल रेकॉर्डिंग्स वगैरे वगैरे. त्यानंतर पुरावे गोळा करा. Phone call records, WhatsApp chats, email, CCTV footage, साक्षीदार, बँक स्टेटमेंट. सुप्रीम कोर्ट 2025 गुप्त रेकॉर्डिंग्स वैध आहेत, जर ते सत्य दाखवत असतील तर. आता महत्त्वाची टीप, सायबर फॉरेन्सिक एक्सपर्ट घ्या, डिलीट झालेले मेसेज रिकव्हर करण्यासाठी. त्यानंतर FIR क्वाशिंग आणि काउंटर केसेस. जर FIR खोटी असेल तर BNSS कलम 528 अंतर्गत हायकोर्टात क्वाशिंगसाठी अर्ज करा, काउंटर केस दाखल करा. BNS 356 मानहानी, खोट्या आरोपांसाठी. BNSS 265 परजुरी, खोटी साक्ष दिल्यास. मॅलिशियस प्रोसिक्युशन, खोटी तक्रार केल्यासाठी. उदाहरण, 2025मध्ये दिल्लीत एका व्यक्तीने काउंटर सूट जिंकली आणि तक्रारदाराला 5 लाख दंड झाला. आता त्यानंतर मेडिएशन आणि सेटलमेंट. फॅमिली कोर्टमध्ये मेडिएशनचा पर्याय घ्या, पण दबावाखाली नाही, आत्मसन्मानाने. महत्त्वाची टीप म्हणजे सेटलमेंट करताना सर्व कागदपत्रे वकिलामार्फत तपासा. मानसिक सपोर्ट घ्या. NGO जसे men's helpline, save Indian family foundation यांच्याशी संपर्क साधा. काउन्सिलिंग घ्या. ऑनलाईन फॉरम्स, रेडिट किंवा मेन्स राईट इंडियामध्ये अनुभव शेअर करा. पुण्यात एका व्यक्तीने NGOच्या मदतीने केस जिंकली आणि आता तो इतरांना मदत करतो. मित्रांनो, आता मी तुम्हा सर्वांना, पुरुष, स्त्रिया, तरुण, ज्येष्ठ आणि प्रत्येक नागरिकाला थेट हृदयातून आव्हान करते. BNS 85 म्हणजेच पूर्वीचा 498A हा कायदा बदलायला हवा, नाहीतर तो समाजाचं संतुलन तोडत राहील. खोट्या केसेस फक्त एका कुटुंबाला नाही, तर संपूर्ण समाजाला नुकसान पोहोचवते. कसं? चला बघू. पहिला मुद्दा, खऱ्या पीडितांना अन्याय. खोट्या केसेस कोर्टाचा वेळ आणि विश्वास वाया घालवतात. NCRB 2024नुसार 75 ते 80% BNS कलम 85च्या केसेस फॉल्ट ठरतात. यामुळे खऱ्या पीडित स्त्रियांना, ज्यांना खरंच हुंडा किंवा हिंसाचाराचा सामना करावा लागतो, त्यांना न्याय मिळणं कठीण होतं, कारण कोर्ट आणि पोलिसांना प्रत्येक केसवर संशय येतो. सुप्रीम कोर्टाने 2025मध्ये शिवांगी बन्सल वर्सेस साहिब बन्सल केसमध्ये म्हणलं आहे, खोट्या तक्रारी खऱ्या पीडितांचं नुकसान करतात, हे थांबलं पाहिजे. दुसरा मुद्दा, पुरुषांचा अन्याय. हा कायदा फक्त स्त्रियांना संरक्षण देतो, पण पुरुषांना का नाही? घरगुती हिंसाचाराला लिंग नसतं. 2024मध्ये पुण्यात एका पुरुषाने सिद्ध केलं की त्याची पत्नी त्याला मानसिक आणि आर्थिक छळ करत होती, पण BNS 85 अंतर्गत त्याला तक्रार करता आली नाही. का? कारण कायदा एकतर्फी आहे. डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्ट 2005मध्येही पुरुषांना संरक्षण नाही. युरोप, अमेरिका यांसारख्या देशात घरगुती हिंसाचाराचे कायदे जेंडर न्यूट्रल आहेत. भारतात का नाही?
तिसरा महत्त्वाचा मुद्दा, सामाजिक विश्वासाचा भंग. खोट्या केसेस समाजात लिंगभेद वाढवतात. पुरुषांना छळ करणाऱ्या आणि स्त्रियांना खोट्या तक्रार करणाऱ्या अशा स्टिरिओटाईप बनतं. यामुळे विश्वास तुटतो, नाती तुटतात आणि समाजात तणाव वाढतो. 2025मध्ये दिल्ली हायकोर्टाने एका खोट्या केसेसमध्ये तक्रारदाराला 2 लाखाचं दंड ठोठावलं. कायद्याचा दुरुपयोग थांबवण्यासाठी कठोर तरतुदी हव्यात. त्यानंतर चौथा मुद्दा, आत्महत्याचं वास्तव. सेव्ह इंडियन फॅमिली फाउंडेशननुसार दरवर्षी हजारो पुरुष BNS 85 कलमच्या त्रासामुळे आत्महत्या करतात. त्यांच्या कुटुंबाचं काय? एका खोट्या तक्रारीमुळे आई वडील आजारी पडतात, मुलांचं शिक्षण थांबतं आणि कुटुंब उद्ध्वस्त होतं. ही लाजिरवाणी गोष्ट आहे आणि आपण याला थांबवायला हवं. मित्रांनो, मी तुम्हाला प्रश्न विचारते, हे असंच चालणार आहे का? का खोट्या तक्रारीमुळे किती आयुष्य उद्ध्वस्त होणार आणि खऱ्या पीडितांना न्याय कधी मिळणार? आता वेळ आहे बदलायची आणि हा बदल आपण सगळ्यांनी मिळून आणायचा आहे. जेंडर न्यूट्रल लॉची गरज आहे. आपल्याला कायदा हवा जो सत्य आणि समतोल राखेल. BNS 85 आणि Domestic Violence Act gender neutral करायला हवेत. जो कोणी अत्याचार करेल, पुरुष असो की स्त्री, त्याला शिक्षा व्हायलाच हवी आणि खोट्या तक्रारींसाठी कठोर दंडाची तरतूद हवी. सुप्रीम कोर्ट 2025 मध्ये म्हणाले, न्याय समान असायला पाहिजे. मग आपण का मागे आहोत? उदाहरण, युरोपात घरगुती हिंसाचाराचे कायदे जेंडर न्यूट्रल आहेत. कोणीही, पुरुष असो, स्त्री असो किंवा इतर, तक्रार करू शकतो. भारतातही असा कायदा हवा जिथे सत्याला प्राधान्य मिळेल, ना की लिंगाला. कायदा कसा बदलावा? प्राथमिक तपास बंधनकारक करा. पोलिसांनी अटक करण्यापूर्वी तपास करावा, जसं सुप्रीम कोर्टाने अर्नेश कुमार केसेसमध्ये सांगितलं आहे. खोट्या तक्रारींसाठी शिक्षा. BNSS 265 परज्युरी अंतर्गत खोट्या तक्रारींवर कठोर कारवाई हवी. जेंडर न्यूट्रल तरतुदी. पुरुष आणि इतर लिंगांना संरक्षण देणारा कायदा आणा. जागरूकता. NGO, मीडियाद्वारे कायद्याचा दुरुपयोग थांबवण्यासाठी मोहीम राबवा. समाजाची जबाबदारी. हा बदल फक्त सरकारचा नाही, आपला आहे. आपण काय करू शकतो? दोन्ही बाजू ऐका. खोटं खरं ठरवण्यापूर्वी पुरावे बघा. जागरूकता पसरवा. सोशल मीडियावर #GenderNeutralLaws trend करा. तुमच्या गावात, शहरात याबद्दल बोला. NGOजला सपोर्ट करा. Men's Right Association, Save Indian Family यांसारख्या संस्थांना मदत करा. खऱ्या पीडितांना पाठिंबा, मग स्त्री असो की पुरुष, त्यांना न्याय मिळवून द्या. राजकीय दबाव. खासदारांना, मंत्र्यांना पत्र लिहा. कायद्यात बदल मागा. मित्रांनो, कायदा हा माणुसकीसाठी आहे. प्रेम, विश्वास आणि समाजाचं रक्षण करण्यासाठी. एका खोट्या तक्रारीमुळे कोणाचं आयुष्य उद्ध्वस्त होऊ नये.
मी सपना निकम कायद्याची बाराखडीमधून तुम्हाला वचन देते, हा लढा मी तुमच्यासोबत लढेन. हा व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमचे अनुभव नक्की सांगा, कारण तुमचा एक शेअर उद्या कुणाचं तरी आयुष्य वाचवू शकतो. चला, सत्य आणि न्यायासाठी एकत्र लढूया. धन्यवाद.